चूल छान पेटली आहे आणि आपण त्या चुलीवरती सर्वप्रथम मातीचं भांडं जे आहे ते ठेवत आहोत. हे भांडं थोडंसं तापलं की आपण त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घेऊया. त्यातलं ते पाणी, आपलं पातेलं मातीचं जे भांडं आहे ते तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडं मोहरीचं तेल टाकलेलं आहे. हे मोहरीचं तेल हे कच्च्या घाणीपासून तयार केलेलं तेल आहे किंवा जे आपण गोडं तेल वापरतोय ते सुद्धा कच्च्या घाणीचं तेल आहे. आपण कुठल्याही प्रकारे रिफाईंड तेल इथे वापरत नाही आहोत, कारण आपण हे पारंपरिक पद्धतीने शिजवतोय. तर थोडंसं तेल जास्ती घ्यायचं आहे, कारण भोगीच्या भाजीमध्ये अनेक भाज्या असतात, भाज्यांचं मिश्रण असतं आणि त्याच्यामुळे आपण या भाज्यांच्या मिश्रणाला भाज्यांना नीट मसाले लागावे यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्ती घेत आहोत. त्यानंतर ह्या तेलामध्ये आपल्याला तीळ घालायचे. भोगीची भाजी जर तीळ नसतील तर ती भोगीची भाजी समजली जाणार नाही, त्यामुळे आपण ह्याच्यात तीळ घातलेले आहे, हळद घातलेली आहे, कांदा घालूया आपण आणि त्याचसोबत कोथिंबीर घालूया. आपला कांदा छान थांबूया.
स्टॉप.
तुम्ही बघता आहात आपला कांदा छान नरम झालेला आहे. आता आपण सर्वप्रथम चवीसाठी थोडंसं सेंधव मीठ आहे ते टाकत आहोत. हे मीठ आपण परतून घेऊयात आणि त्यामध्ये आपण या ज्या शेंगा आहेत त्या आपण छान साफ करून तुकडे करून घेतलेल्या आहेत, त्या थोड्या परतून घेऊयात.
अधूनमधून चुलीमध्ये लाकडांचं प्रमाण याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे, कारण ही जी आच आहे ती कमी होता कामा नये. जनरली आपण गॅसवरती जेवण करतो, त्यामुळे ह्या आचेकडे फार आपल्याला लक्ष ठेवायची गरज नसते, पण चुलीवरच्या जेवणासाठी आपल्याला लाकडांचा पुरवठा व्यवस्थित ठेवायचा आहे की ज्यामुळे आपली भाजी छान शिजेल. हो. आता आपण गाजर, बटाटा, वालाचे दाणे, तुरीचे दाणे, तुरटी पापडी आणि कंद अशा सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्या आपण तेलावरती सर्वप्रथम परतून घ्यायचे आहेत. मी स्टॉप केलं की तू स्टॉप करायला हा.
ठीक आहे.
थांब थांब, तू नको बोलू.
मी चालू केलं, ठीक आहे.
1 2 3 स्टार्ट. तुम्ही बघता आहात भाज्यांना तेल चांगलं लागलेलं आहे आणि आपण सर्वप्रथम आता यामध्ये आपला जो घरगुती मसाला आहे तो घालतोय आणि रंगासाठी आपण लाल तिखट सुद्धा घालत आहोत. पुन्हा एकदा सगळ्या भाज्यांना हा मसाला आणि तिखट आपण छान ढवळून लावून घेऊयात. मसाला थोडासा भाजला गेल्यानंतर आपण ह्याच्यात पाणी घालणार आहोत. आता तुम्ही बघता आहात भाज्यांना चांगला मसाला लागलेला आहे, तर ह्याच्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकूया. हा जो गूळ आहे तो ह्याच्यामध्ये आपण थोडा टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यात पाणी घालत आहोत.
पाणी घातल्यामुळे आता ह्या सगळ्या भाज्या छान शिजतील. आपण एक 15 मिनिट या भाज्यांना शिजायसाठी झाकून ठेवणार आहोत. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात. आपली 15 मिनिट झालेली आहेत, तर आपण आता उघडून बघूया झाकण की भाजी शिजली आहे का. वा, आपली भाजी छान शिजलेली आहे आणि एक मिळून आलेली अशी झालेली आहे. तुम्ही बघताय भाजी खूपच छान शिजलेली आहे. आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत, आपला बटाटा, कंद, दाणे सर्व शिजलेलं आहे आणि भाजी सुद्धा छान मिळून आलेली आहे. आपण आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया.